माऊली.
माऊली ग्रुप नातेपुते यांच्या वतीने दरवर्षी या ठिकाणी मोठ्या प्रमाणात महाप्रसादाचं वाटप असते. चंद्रकांतदादा पोतेकर असतील, त्यांचे सर्व सहकारी असतील, यांच्या वतीने या ठिकाणी आता जवळपास गेले पंधरा ते वीस वर्षापासून दर दरवर्षी वारीसाठी माऊली भक्तांसाठी या ठिकाणी जेवणाची वगैरे सोय केली जाते.
धन्यवाद धन्यवाद. तर पाहू शकता त्यांची भरपूर अशी सोय केलेली वारकऱ्याची आणि वारकऱ्यासाठी काहीच कमी नाही आहे. आपण आळंदी ते पंढरपूर तुम्हाला वारी दर्शन घडवतो. तर वाटाणा सगळ्या वारकऱ्याची कशी सोय करतात काय, तर अशा पद्धतीने पूर्ण सोय. आणि इथं वारकऱ्यासाठी पुरी भाजी वगैरे असतंय. तर पाहू शकता त्यांचा स्वयंपाक वगैरे चालू आहे. अशा पद्धतीने त्यांनी वाटाण्याची भाजी वगैरे केलेली आहे. रामकृष्ण हरी मंडळी, आपण चाललो तो वाटाणे. तर इथं आपल्या वारकऱ्यासाठी म्हणजे माऊलीसाठी इथे जेवणाचा बेत आहे, म्हणजे जेवण आहे. आणि ते जेवण कोणी ठेवलंय काय तुम्ही सुरुवातीला ऐकलेलंच आहे. तर मस्तपैकी माऊली आपले आनंद घेतात जेवणाचा. आणि जेवणामध्ये वाटाण्याची भाजी आणि पुरी भाजी वारकऱ्याची मस्त वाटाणे सोय केली जाते. पंढरपूरच्या दिशेने निघलेले आपले सर्व वारकरी चाललेले असतात आणि त्यांना जेवणाची सोय सगळी वाटणी केलेली असते. कोणत्या ना कोणत्या संस्था, ट्रस्ट त्यांचे टीम मिळून गावकरी देत असतात. तर हे जेवण नातेपुतेचं जेवण आहे. नातेपुतेमध्ये त्यांच्या गाववाल्यानं सर्व वारकऱ्यासाठी जेवणाची सोय केलेली आहे. पाहू शकता पुरी आणि वाटाण्याची भाजी अशा पद्धतीने जेवण दिलंय आणि सर्व वारकऱ्यांना व्यवस्थित वाटप चालू आहे. आणि आपले वारकरी आणि त्यांची टीम मस्तपैकी आनंदात आणि उत्साहामध्ये त्यांचं द्यायचं काम चालू आहे आणि वारकऱ्याचं खायचं काम चालू आहे मस्तपैकी नातेपुतेमध्ये. तर आपण आपल्या छोटासा या व्हिडिओमधून दाखवायचा प्रयत्न केला आहे तुम्हाला. तर व्हिडिओचा आनंद घ्या आणि अशीच काही ना काही वाटाच्या वारीमध्ये काय आहे काय नाही तुम्हाला आपला छोटासा प्रयत्न करू. आणि वारकऱ्यासाठी थोडंसं पाण्याची सोय, आपली माऊली मस्तपैकी जेवणाचा आनंद घेत वाटेच्या दिशेने निघलेली आहेत आणि मस्तपैकी यांनी सोय केलेली आहे नातेपुतेवाल्याने. तर भेटत राहा असंच आणि पाहत राहा आणि आपल्या चॅनलला सबस्क्राईब करून टाका. तर भेटा, बघा पाहू शकता हे कसं पद्धतीने सोय केलेली आहे. मिरची वगैरे भरपूर अशी सोय केलेली आहे त्या गाववाल्यानं. पुरी वगैरे मस्तपैकी चालू आहे काम आणि ताजा स्वयंपाक, गरम गरम स्वयंपाक आपल्या वारकऱ्यांसाठी केलेला आहे त्यांनी. पाहू शकता आपले हे यांची मुलाखत बी घेतली आपण थोडीशी, त्यांनी सांगितलंय कोणत्या टीम आहे काय आहे. धन्यवाद माऊली.